नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर पणन हंगाम 2025-26साठी एक मोठा निर्णय झाला आहे. धान, ज्वारी, बाजरी, मका आणि रागी यासाठी किमान आधारभूत किमतीवर म्हणजे MSP खरेदीची नवी योजना जाहीर झाली आहे. चला पाहूया या GRमध्ये नेमकं काय आहे आणि तुम्हाला यातून काय फायदा होणार आहे. तर केंद्र सरकारच्या किमान आधारभूत किंमत खरेदी योजना अंतर्गत शेतकऱ्यांना हमीभावापेक्षा कमी भाव मिळू नये म्हणून ही योजना राबवली जाते. या अंतर्गत राज्य सरकार खरेदी केंद्र सुरू करून शेतकऱ्यांकडून थेट धान्य खरेदी करणार आहे. तर यामध्ये कोणती पिके खरेदी होणार? तर धान म्हणजे भात, नंतर ज्वारी संकरित व मालदांडी, नंतर बाजरी, नंतर मका आणि रागी ही धान्य ही पिके. तर दर किती मिळणार 2025-26साठी MSP? तर धान साधारणसाठी किमान आधारभूत किंमत क्विंटल रुपये 2369 रुपये. नंतर धान अ दर्जा तर किमान आधारभूत किंमत यासाठी रुपये 2389 रुपये. नंतर ज्वारी संकरितसाठी किमान आधारभूत किंमत 3699 रुपये. नंतर ज्वारी मालदांडीसाठी किमान आधारभूत किंमत रुपये 3749 रुपये. नंतर बाजरीसाठी रुपये 2775. नंतर मकासाठी रुपये 2400 आणि रागीसाठी रुपये 4886. तर खरेदी कोठे आणि कोण करणार? तर महाराष्ट्रात दोन प्रमुख खरेदी संस्था नेमण्यात आल्या आहेत. एक, महाराष्ट्र राज्य सहकारी पणन महासंघ म्हणजे मार्केटिंग फेडरेशन आणि नंबर 2, महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळ नाशिक. या संस्थांमार्फत खरेदी केंद्रावर धान्याची खरेदी होणार आहे. तर यासाठी नोंदणी कशी करायची? तर शेतकऱ्यांनी BEBIM म्हणजे BEAM पोर्टलवर ऑनलाईन नोंदणी करणे आवश्यक आहे. आधार प्रमाणीकरण म्हणजे आधार ऑथेंटिकेशन व सातबारा उतारा, बँक खाते क्रमांक यांची नोंद द्यावी लागेल. वन हक्क कायद्यानुसार जमीन असणाऱ्या शेतकऱ्यांनाही खरेदीस पात्रता आहे, मात्र त्यासाठी जिल्हाधिकारी प्रमाणित कागदपत्र आवश्यक आहे. तर खरेदी केंद्रावरील महत्त्वाच्या अटी जाणून घेऊया. तर धान्य स्वच्छ आणि कोरडे असावे. जास्त ओलसर किंवा बुरशीयुक्त धान्य खरेदी केले जाणार नाही. फक्त फेअर ॲव्हरेज क्वालिटी म्हणजे FAQ दर्जाचे धान्य स्वीकारले जाईल. नॉन FAQ धान्य खरेदी झाल्यास संबंधित संस्थेवर कारवाई केली जाईल. तर नंतर पेमेंट कसे मिळणार? तर सर्व पेमेंट PFMS प्रणालीद्वारे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तर कोणत्याही दलालाशिवाय थेट शेतकऱ्याला MSP रक्कम मिळेल.
नंतर तपासणी आणि कारवाई. तर केंद्र सरकार व राज्य सरकारचे अधिकारी वेळोवेळी तपासणी करतील. गैरव्यवहार आढळल्यास संबंधित खरेदी केंद्र किंवा संस्था बंद केली जाईल. तर शेतकरी मित्र बांधवांनो, तुमचं धान्य विकायचं असेल तर लवकरात लवकर BIM म्हणजे BeAM पोर्टलवर नोंदणी करा आणि MSP योजनेचा फायदा घ्या. हा व्हिडिओ तुमच्या गावातील इतर शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला या योजनेची माहिती मिळेल. या व्हिडिओला लाईक करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच माहितीचे व्हिडिओज मिळत राहतील. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका माहितीच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.